मुलगा लग्न करेल, मुलाचा संसार फळाला येईल, मुलाच्या घरामध्ये गोकुळ निर्माण होईल आणि माझं जीवन, माझ्या जीवनाचं कर्तव्य संपेल, अशा प्रत्येक आईची अपेक्षा असते. परंतु ज्या झेंड्याखाली तुम्ही आम्ही सर्वजण स्वातंत्र्याचा उपभोग घेण्यासाठी या ठिकाणी जमलो आहोत, त्या स्वातंत्र्याला मिळवण्यासाठी, प्राप्त करण्यासाठी ज्या ज्या वीरांनी बलिदान केलं, त्यांच्या जीवनावरून आम्हाला एक आणि एकच शोधबोध घेता येईल की केवळ जन्माला येणं, घर बांधणं, संसार करणं आणि या जगाचा निरोप घेणं याला जीवन म्हणतात. परंतु बलिदानाच्या संदर्भामध्ये ज्या वेळेस अशा अनेक शहीद वीर, ज्ञात अज्ञात भारत मातेच्या सुपुत्रांचा जीवनाचा आम्ही अभ्यास करतो, त्यावेळेस आम्हाला कळतं की घर पशु पक्षी देखील बांधतात, काड्या, कचरा, किडे मकोडे सर्वजण जमा करतात, एक दिवस या जगाचा निरोप घेतात, त्यांचं अस्तित्व देखील राहत नाही. परंतु आईला ज्या वेळेस आमचा भगतसिंग, आमचा राजगुरू, आमचा सुखदेव किंवा अनेक शहीद सांगतात की आई, तुझं हे जे स्वप्न आहे की माझा मुलगा मोठा होईल, कलेक्टर होईल, संसार सुखाचा करेल, हे स्वप्न तुझं आहे पण माझं नाही. मला माझ्या भारत मातेचं स्वप्न पूर्ण करायचं आहे, भारत मातेचा संसार पूर्ण करायचा आहे. आणि म्हणून ज्या वेळेस आमचा शाळेचा विद्यार्थी जो सकाळी 5 वाजता उठलेला आहे, तो सकाळी आल्याबरोबर सांगतो की सर, आज सकाळी मग 5 वाजता मी उठेल. त्या निष्पाप बालकाला माहीत नाही की हे 5 वाजता उठण्यासाठी जी ऊर्जा लागते, जे चैतन्य लागतं, ते चैतन्य मिळवण्यासाठी आमच्या अनेक पिढ्यांनी बलिदान केलेलं आहे. प्रेम नावाचा हा विद्यार्थी सकाळी 5ला जेवढा ताजा असतो, तेवढा संध्याकाळी ताजा असतो, उत्साह दांडगा आहे. आणि गल्लीमध्ये घोषणा देत देत तो आता नुकताच गुडघ्यावर पडला, गुडघं खरचटलं, त्याच्या तोंडातून वेदना बाहेर आल्या. अशा वेदनांपेक्षा आमच्या शूरवीर ज्ञात अज्ञात शहीद झालेल्या लोकांच्या वेदना अनंत आहेत, पण या वेदनांना सुद्धा भावनांचा स्पर्श या प्रेमच्या मुखातून आज आम्हाला ऐकू आला. आणि म्हणून गडखांब गावातील सर्व ग्रामस्थांना या मंगल दिनी मी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा गडखांबच्या वतीनं या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो. आणि आम्ही जो प्रयत्न चालवलेला आहे, आमच्या अवतीभोवती जो प्रयत्न चालू आहे की रंगांना धर्म जोडूया, परंतु आमच्या विद्यार्थ्यांवर आम्ही हे संस्कार टाकणार आहोत जे संविधानाला अभिप्रेत आहे की रंगांना धर्म नाही, रंगांना जात नाही, रंगांना पंथ नाही, रंगांना भाषा नाही, हे विद्यार्थ्यांना आम्ही शिकवणार. निसर्ग सर्वांचा आहे, त्याच्यावर सर्वांचा अधिकार आहे. संविधानाने आम्हाला हा धडा दिला. आमचं संविधान हा आमच्या राष्ट्राचा धर्मग्रंथ आहे, तो आमचा प्राण आहे. या झेंड्याला अनंत काळापर्यंत, चिरकालापर्यंत अशाच प्रकारे फडकवत राहण्यासाठी या पिढ्या या ठिकाणी उभ्या आहेत.
या पिढ्यांवर चांगल्या प्रकारचे संस्कार व्हावेत आणि म्हणून शाळा देखील आपल्या परीने प्रयत्न करत आहे. मंडळी, पुन्हा एकदा या मंगल दिनाच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आजच्या या मंगल दिनी आपल्या गावाचे तरुण तडफदार सरपंच, विद्यमान सरपंच आदरणीय नितीन दादा यांना विनंती करतो की त्यांच्या शुभ हस्ते या कार्यक्रमात ध्वजारोहण करावं.